सोलापूर जिल्हा भाजपचा बालेकिल्ला समजला जातोय. मागील काही दिवसांपूर्वी पालकमंत्री असलेले विखे पाटील यांनीही अवैध वाळू उपसा विरोधात कारवाईचे आश्वासन दिले, मात्र हे आश्वासन हवेतच विरळले. आताही प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनीही अवैध धंद्याबाबतीत कंबरडे मोडण्याचे विधान केले, पण अशी कारवाई होईल का असा प्रश्न आता जनतेतून विचारला जातोय. पाहुयात प्रदेशाध्यक्ष बावनकुळे काय म्हणाले.
कंबरच मोडून टाकली पाहिजे अशा व्यवस्थेची. ज्या ठिकाणी असे इतकं महाराष्ट्राचं आराध्य दैवत संपूर्ण देशातनं राज्यातनं ज्या दैवताच्या चरणी लोक येतात अशा ठिकाणी अवैध धंदे आहेत हे जर उघडकीस आलं आहे तर मी माननीय गृहमंत्री महोदयाशी, आमचे नेते देवेंद्रजींशी उद्या मी भेटणार आहे सकाळी. नक्की मला माझी विनंती आपल्याला आहे की संध्याकाळपर्यंत मी सोलापूर प्रवासात आहे, आपण सुद्धा मला एक मोठा चार्ट यादी म्हणून द्यावी. नक्कीच त्याचं कंबरडं मोडलं पाहिजे.
चंद्रभागेमध्ये वाळू उपसा काल वारकऱ्यांनी आंदोलन केलं, म्हणजे वाळू प्रचंड.
नाही, ठीक आहे, केलं. माझा एका जबाबदार पक्षाचा, सरकारमधल्या जबाबदार पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी ठरत आहे इथे आल्यावर तुम्ही प्रश्न मांडला त्या प्रश्नाला न्याय मिळवून देणे. तर मी पक्षाचा अध्यक्ष आहे का मोठ्या पक्षाचा अध्यक्ष आहे, आमच्या सरकारमध्ये आम्ही आहोत, तुम्ही मला आवर्जून काहीतरी द्या, जे काही त्यांनी वारकऱ्यांनी दिलं असेल तुम्ही द्या. संध्याकाळपर्यंत जर दिलं, उद्या मी नक्की माननीय गृहमंत्र्याशी भेटून कडक कारवाई म्हणजे कंबरडं मोडून टाकणारी कारवाई करण्याकरता मी
स्वतः आमदार साहेब या विषयावरती तक्रार करत असतात, परंतु अधिकारी काही दखल घेत नाहीत.
विधानसभेत प्रश्न मांडला त्यांनी.
सभेत केलं असेल, मी माझं जबाबदारी पार पाडतो. त्यांनी केलं, आमदार म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली, पण तुम्ही प्रश्न उपस्थित केला तर माझी जबाबदारी मी पार पाडेल.